श्री गुरुचरित्र पारायण. पूर्वजन्माच्या कर्मफळानुसार या जन्मीचे आपले भोगणे असते. आपल्या पापपुण्याचे डोंगरापेक्षा डोंगरापेक्षा मोठे गोठवडे घेऊन जन्मोजन्मी आपण भोगत असतो. या जन्मी कलियुगात श्री स्वामींनी आपले विभूती दिली आहे, जी कोणतेही विचार न करता स्वामींना स्मरून तुमच्या सर्वांच्या कल्याणासाठी कल्याणासाठी आपले पुण्य करत आहे. तर स्वामींना आवडेल असे आपले वागणे ठेवावे. मोठी स्वामी मोठे आला आहात. तेथील स्वामी साक्ष दिलेली विभूती तुम्हाला उद्धरून येण्यास समर्थ आहे. चिंता करू नका, शांत चित्त ठेवा, निजभक्तीत राहा. ही निजभक्ती सदैव स्थित निश्चित राहायला हवी. सर्वभूती परमेश्वर स्वामी पहा. यातून निर्वासन वृत्ती प्राप्त करा. मग आपोआपच निजानंदाला प्राप्त व्हाल. आपल्यातील सूक्ष्म निजानंदी असता स्वामींचे स्मरण सदैव चालू राहिले की निजसमाधीत याल. हीच नित्य मुक्ती ठरेल. स्वामींचे नित्य स्मरण करा. स्वामी ध्यान आपल्या निश्चित कृपा करतील. स्वामीच्या देदीप्यान विभूतीने काय होणार नाही. श्री स्वामी समर्थांनी दिलेली विभूती प्रसादाची सर्व भूषण होईल, शुभ होईल. मूळचे हे तिन्ही अवतार श्री गुरु दत्तात्रयांचेच आहे. श्री गुरु दत्त स्वामी भक्त रक्षणासाठी स्मरणाला धावून येतात. त्रिगुणात्मक त्रिगुणरूपी श्री दत्त स्वामी प्रतिपालन करतात. अशा श्री गुरु दत्त स्वामींनी भक्ती केल्यास भक्तांचे सर्व दुष्ट नष्ट पावतात. शेवटी भक्त मोक्ष देतात. भक्त भीमा आणि श्री गुरुस्वामी भक्त रक्षण करत सदैव या भूतलावर भ्रमण करीत असतात. दुष्टांचे निर्मूलन आणि सदा भक्ताचे रक्षण स्वामी करतात. पार्वतीने हा देहरूप बीज ब्रह्मस्वरूप कसा होईल असा प्रश्न अर्पणापती शंकरास विचारला. श्री भोले शंकरनाथ म्हणाले, गुरुजी सदैव ध्यानात असावे. श्री गुरु दत्तस्वामींचे महात्म्य या श्री गुरुचरित्रात आहे. गुरु गुरुचरित्रात आहे. श्री श्री गुरुदत्त स्वामींचे महात्म्य या श्री गुरुचरित्रात आलेले आहे. या गुरुचरित्राचे लेखन गाणगापूर जवळीक कडगंगी गावी कडगंजी गावी सरस्वती गंगाधर यांनी केलेले आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा सायंदेव हा भक्त होता. सायंदेवाच्या पाचव्या पिढीतल्या सरस्वती गंगाधर होते. सिद्धमुनींनी सरस्वती गंगाधर गुरुचरित्र सांगितले. ते सरस्वती गंगाधरांनी म्हटले, नामधारकांनी लिहिले लिहिलेले विश्वातील सर्वांचे कल्याण व्हावे म्हणून हेच स्वामी चरित्र सदाकालीन प्रचलित भाषेत श्री स्वामी समर्थांनी माझ्याकडून लिहून घेतले. यात जी चित्रे आहेत त्यात खाली ओवी दिलेल्या आहे, त्यानुसार मुलांनी लहान मुलांनाही गोष्टीरूपाने या सद्गुरू महिमा कळेल. अशा रीतीने खरोखरीच सर्वांसाठी हे श्री गुरुचरित्र आले आहे. श्री नृसिंह क्षेत्र नृसिंहवाडी येथे नृसिंह श्री नृसिंह सरस्वती स्वामी बारा वर्ष वास्तव्यास होते. वाडी जवळील औदुंबर गावी चतुर्मास श्री गुरुचरित्र होते. गाणगापूर येथे तेवीस वर्ष गुरूंनी वास्तव्य केले. श्री गुरुचरित्राचे पहिले अध्याय अध्याय ज्ञान ज्ञानकांडाचे आहेत. पंचवीस ते सदतीस अध्याय हे कर्मकांड व अडतीस ते एकावन्न अध्याय भक्तिकांडाचे आहेत. श्री गुरुचरित्र पारायण. स्नान करून स्वच्छ धुतलेले कपडे घालून पारायणास बसा. शक्यतो पारायण काळ सतत नंददीप चालू ठेवावा. तसेच पारायण होईपर्यंत जम जमल्यास परान्न घेऊ नये. पूर्वेस किंवा उत्तरेस तोंड करून पारायणास बसावे. बसण्याचे स्थान एकच असावे. सप्ताह सुरुवात शक्यतो शनिवारी करावी, शुक्रवारी समाप्ती करावी. पारायणास सुरुवात करण्यापूर्वी रोज दुसरे श्री दत्त जय दत्त जय दत्त हा जप एक माळ व श्री स्वामी समर्थ हा माळ जप करावा. श्री गुरुचरित्र हा महान ग्रंथ आहे. वाचन करता मध्येच उठू नये, बोलू नये. तसेच ग्रंथाचे पावित्र्य अत्यंत कठोरपणे जपावे. ग्रंथ वस्त्रात गुंडाळून देवघरात ठेवावे. वाचन काही गडबडीने उरकण्याच्या दृष्टीने न करता शांत चित्ताने करावे. वर्षातून किमान दोनदा तरी श्री गुरुचरित्राचे पारायण करावे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या बाधेचा त्रास होणार नाही. घरात सुख शांती राहील. वरीलपैकी काही न जमल्यास शुद्ध चरण ठेवून पारायण करावे. पारायण झाल्यावर नैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी व एखादा गोड पदार्थ असावा. शक्यतो म्हणजे इम्पॉसिबल. तरी कृपया या संदर्भात कोणीही मनात किंतु परंतु आणू नये. सप्ताह करण्याची सप्ताह करण्याची पद्धत: पहिला दिवस एक ते सात अध्याय, दुसरा दिवस आठ ते सतरा अध्याय, तिसरा दिवस अठरा ते सत्तावीस अध्याय, चौथा दिवस अठ्ठावीस ते तेहतीस अध्याय, पाचवा दिवस चौतीस ते छत्तीस अध्याय, सहावा दिवस सदतीस ते बेचाळीस अध्याय, सातवा दिवस त्रेचाळीस ते एकावन्न अध्याय. तुम्ही जर तीन दिवसात जर पारायण तुम्हाला करायचं असेल तर पहिल्या दिवशी एक ते सतरा अध्याय, दुसऱ्या दिवशी अडतीस ते तेहतीस अध्याय, तिसऱ्या दिवशी चौतीस ते एकावन्न अध्याय वाचावे. श्रीचे ध्यान. काषाय वस्त्राकरदंडधारिणी कमंडलू पद्मकरेण शंखं चक्रगदाभूषितभूषणाढ्य श्रीपादराज शरण प्रपद्ये औदुंबरा कल्पवृक्षा कामेधनुच्च संगमा चिंतामणी गुरो पौद्योलुभो भुवनेत्रे कृते जनार्दनो देवश्रोताय रघुनंदन द्वापारे रामकृष्ण चचल श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त.
शरणा कष्ट दत्तात्रया तव शरण दत्तायनाथ तव शरण त्रिगुणात्म त्रिगुणात्मिल त्रिभुवन पालक तव शरण तव शरण श्याम सुंदर तव शरण शेषाभरणा शेषभूषणा शगु तव शरण पौड तव शरण पौडभुज प्रवण तव शरण मंडल शरण करुणानिधे तव शरण करुणासागर तव शरण श्रीपाद वल्लभ गुरुवर्ण श्री नृसिंह सरस्वती तव वत्सल तव शरण कृपा वत्सल तव शरण कृपामूर्ते तव शरण पूर्णानंदा पूर्णपुरुषा पूर्णानपुरुषा तव शरण जग तव शरण वज्रपरंजा प्रसवश्रा प्रसन्न वश्र तव शरण दिगंबरा तव शरण दीनध्यान तव शरण दीनाथ दीनदयाळ दीनोद्धार तव शरण मूर्ते तव शरण तेजराशी तव शरण ब्रह्मानंदा तव शरण प्रणव प्राणता प्रेमवर्धना प्रकाशवर्त तव शरण निज आनंद तव शरण निज प्रेत तव शरण नित्य निचरण निराकारक राधा तव शरण निजमूर्ती तव शरण निराकारक तव शरण निरानंदना निसुखा तव शरण. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गणेशना श्री गणेशाय नमः. श्री दत्तराजगुरुवे नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय श्री नृसिंह सरस्वती नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री व्यालु दत्तात्रय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री गुरु कुलदेवी कालीमाताय नमः. श्री गुरुदेव नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वती नमः. श्री माता इंद्रानंताय नमः. श्री गुरु असे स्वामींचा प्रसाद असे स्वामींचा प्रसाद प्रसाद स्वामी भक्तांचे होतसे अपार आनंद. परी दुःखतासे पाहून जाई मी हे लावून लागत असे मनास एकच आस भक्त दुःख मुक्त होण्यास सुदोदित मजला ध्यास. वाटे स्वामींचा आता तारणारे होण्यास सुदोदित मजला ध्यास. वाटे स्वामींचा आता तारणारे यास्तव घेतले लिहिण्या गुरुचरित्र असे अनंत पवित्र पठन करा. स्वामी समर्थ पाठीशी असता बंधू भगिनी येता धावत काका यातना नाही सण होत स्वामींना का नाही सांगत नसे उरला रस जीवनात आम्ही अति दुःखात आहे जीवनात काळोखात तुम्ही आला धावत सांगा स्वामीच तारुणी. स्वामींनी दिला आशीर्वाद देत असे गुरुचरित्र प्रसाद. वाचा त्वरित होईल आनंद भक्त हो चिंता नको करू होईल आरोग्य रुग्णास. संतान प्राप्ती भगिनीस नका हो उदास मी असे तुमच्याच दरबारास नसे निवास. पूर्वीन त्यांसी यास दरिद्रता देईन नास निश्चित राहा तुम्ही नास निश्चित राहा तुम्ही. देशात अमुच्या असंख्य जाती जमाती मने स्त्रियांची कोंडती विचित्र असे जगरहाटी.
उद्धार स्वामींचा व्हावा. गुण गोविंदाने समाज राहावा. परमानंद स्वामींना असावा. तळमळ असे ही मम अंतःकरणी. ब्रह्मपती आपल्या स्त्रिया असते त्यांचीच ही माया. दोष यांचा घ्यावा कासाया. असती त्यांनी सर्वचित्त असो कोणताही धर्म. वाचावे श्री गुरुचरित्र मर्म. स्त्रियांनीही वाचावे नेमधर्म. गुरुचरित्र सदा सदा सर्व काळ परमपवित्र असावे शुद्ध मन. करावे गुरुचरित्र वाचन. सदोदित करावे त्यांचे चिंतन. तारुणी स्वामी लीला नेती. संकटही करा पारायण. तीन दिवसांचे महात्म्य जाण. स्वामी असती अति करुण. सत्वर होईल संकट निवारण. ऐरोत सप्ताह करा. श्री गुरुचरित्र ग्रंथ वाचावा. नंदादीप अखंड ठेवावा. नामस्मरण मात्र सदोदित. अश्विन मास उत्तर दोन हजार एकवीस झाले त्यात लेखन. करा एकाग्र मन. सुबोध गुरुचरित्र वाचवया. प्रतापनंत गोगले असते श्री गुरुचरित्र स्वामी समर्थ अक्कलकोटवाले. मम पारमा करून त्यांची लिहिले. भक्तजन तरणार्थ मंगळवार पुणे येथे काय होणे. स्वामी असती सद्गुणे राहती निरंतर. स्वामी स्वामी प्रसादी असे तिथे भक्तिसाराचा सागर. नका देऊ स्वामी अंतर. करा ध्यान निरंतर. स्वामी सदैव पाठीशी असते. दुःखी भक्तांनी मन. स्वामी मग देती प्रवचन. व भक्तांसी मी तारीन निश्चित राहतो सदैव. श्री दत्तात्रय त्रिमूर्ती तोची अवतार. श्री नृसिंह सरस्वती किती वर्णावी माहिती महती मती गुंगुनी होऊन जाती. पठन करता नित्य कथन जातील सर्व व्यथा. श्री स्वामी चरणी ठेवणी माथा. अर्पावे श्री जीवन पुष्पन. नामधारक भक्तमनी अतिचिंतित रात्रंदिन असे कळीत. आला गाणगापुरी दर्शना. नामधारक अति दुःखद झाला. मने धाव पाव दे दत्त भेट मला. जीव अति थकला तुझ विना आता कोण तारेल. एकोण ख्याती आला तुझ प्रती. प्रियमूर्ती आश्रती रक्षण मी सदा भक्तासी. लंका सर्वांनाची दिली ध्यान. विभीषणाचे उजळले जीवन. दिले ध्रुवासी अटळपण अटळपण. ऐसा तू दयाळा असे मी थोर अपराध केले घोर. तरी तुझ पाझर भक्तची तुझी मदत राहता. तुझी मम राहता. तुझ चरणी सर्व भाव असता. दूर नको लोळू विनवी नसे नामांतिक. आले सद्गुरु धावत राहती हृदय मंदिरात स्थिर होऊन चित्त. कल्पतु कल्पतुरे श्री नृसिंह सरस्वती प्राप्त सत्व व्याख्यान सिद्ध नामधारक संवादे चरितानुसंधान नामन प्रथम अध्याय. अध्याय दुसरा. सेवा दीपकाची पाहून अर्पवा पती अन श्रीधर गेले संतुष्ट न म्हणती वर घे मागून हवा तो तुला. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. दत्तात्रय तुझी तुझी माझा गुरु तुझी माझे तारू. सत्वरी योगी सिद्ध तेथे आला. सांगे नृसिंह सरस्वती असे मम गुरु. नामधारक असे पुष्टी आली जीवनी कृतार्थता विभूती महिमा अगाध लौकिक नामधारक विन्वी सिद्धासी. भवसागरातूनी वयासी शरण शरण मी तुझसी. परितारुणे पैल तिरासी तू तारक मदसी. म्हणून भेटलासी आलास उद्धरून न्यावयासी. धन्य धन्य बारे गुरु सिद्ध म्हणे नामधारकासी. शरण जाती मृत्यूसी तारेल तोची एक तुझसी. भिवू नको मी असता.
पाठीशी सिद्ध वदे शिष्यासी एके तू सावधा सावध चित्तेसी ब्रह्मा वदे कालीसी गुरुभक्ती महात्मा प्र ब्रह्माज्ञा करी कलीसी गुरु सेव करसी नित्य तुळसी सेवेसी वादू नको त्यासी. एखाद्या समयी गुरु कापेल कोपेल ईश्वर त्यासी रोखू न शकेल परी ईश्वर जैसे आगवेल सद्गुरु त्याची रक्षील. गुरु असे नारायण गुरु ब्रह्मा तुझ जाण माता पिता समान गुरुसी आचरण सत्य सत्य हे त्रिवार गुरुभक्ती जी होईल मजला ती पावेल त्यावर मी संतुष्टले. राखीन त्याशी सदा सर्वदा. गोदावरी नदी तीरी प्राचीन काली अगाध लीला वर्तिली राहत असे धर्म ऋषी कापे कली शिष्य त्यासी बहुत असते सांगे वेद धर्म शिष्यासी पावती माझे भोगण्यासी राहीन एक वीस वर्ष काशीसी येईन मी कोण मजवसे सेवेसी तव दीप शिष्य येईल सत्वर. म्हणे मी करील अंगीकार असे या माया सागर तरुणी जाईल गुरुदेव करता म्हणे वेदधर्म घे माझी आन. होई मी गंध होईन मी अंध पंगु कुष्टी जाण नसावी सेवत कशाची वान असे गुरुदेव महाकठीण सेवा दीपकाची पाहून अर्पापती आनसी धर गेले संतुष्टून म्हणती वर घे मागून हवा तर तुला दीपक म्हणे भगवतांसी वर काय असे मजसी मी न स्मरे तुझसी कैसे प्रीती असे मजवरी. पुन्हा शंकर विष्णू येऊन म्हणती दीपका घे वरदान. शिष्य ऐसा पाहून गेले आम्ही आनंदून परीक्षा दीपकाची घेण्या कारण केला वेदधर्माने कुष्ठ देह धारण दीपकासे सेवधर्म तारण उठला असे की भक्त जे करतील तव स्मरण करणे मी त्यांच्या तयांचं संकट हरण देही दर्शन मी सगुण वरे ऐसा दिलासे. इति श्री स्वामी समर्थ शिष्य प्रतापानंत गोगले वर चित्त सार्थक सारे. श्री गुरुच श्री गुरुचरित्र परमकथा काल कल्पतुरे श्री नृसिंह सरस्वती सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्य दीपकाख्याने नाम तृतीयाध्याय. आले दुर्वास अध्याय तिसरा. नदीसी जाऊनी मुखाय नमः. गुरुदेव दत्तात्रय नमः. श्री स्वामी नमः. सिद्धमुनी कथा सांगता संतोषला नामधारक एकता पान करते या अमृता एक गोडीची सांगता संतोषला कराला गोडीची कराला या गुरुच श्री गुरुचरित्र वाचन नेल स्वामी धरून नको जाऊ कुठे गुरपटून स्वामी असते सदैव बरोबर जो वांचिल ते ते पावेल. गुरु त्वरे देईल गुरुचरित्र पाठ करता विद्यार्थ्यासी तत्काळ ज्ञान धनादी धन असेल जो पत्री पुत्र पौत्र त्यासी मी देईन असेल त्याची मजवरी प्रीती करेल शुद्ध भक्ती देईन त्याची मुक्ती निश्चित तू जाण. करता या श्री गुरुचरित्र पठन ग्रह कदान करील पिढीन असेल कुठलेही बंधन त्वरित मुक्ती होईल की एक तसे गुरुचरित्र कथा जातील सर्व व्यथा टेकता स्वामी चरणी मात भय नसते कथा कदापि. सांगत तसे सिद्धमुनी एक तू नाम नामकरणी नको खेद तव मनी दृढ भक्ती ठेव चरणी. भुवरी स्वामी घेती अवतार उतरावयला पहिल पार हलका होई भूभार भक्तजना तरिता.
नामधारक पुसे सिद्धासी त्रिमूर्ती गुण कैसी विचारे तसे मन मानसी सांगू तू उलगड करुणी. सिद्ध म्हणे नामधारक एक ब्रह्मा विष्णू महेश जाणे एक व्यापून उतरले त्रिलोक आदि अनादि अनंत. ब्रह्मा गुणी सृष्टी रचली विष्णू सद्गुणी पालन करसी तनु मनी अर्पता कैलासी परी त्रिमूर्ती असती किशी न होती हे वेगळा वेगळाले भक्त करण्या अवतरले उभा फेडण्या आले. तारुणी नीती विश्वासी नामधारक पुसे सिद्धासी देव देव असुनी काय अवतारासी म्हणे सिद्ध नामधारकासी. एक तू आता एक चित्तसी होता अपर अंबरीश ब्राह्मण करी एकादशी व्रताचरण झाले अवतार घेणे हेची कारण दशावतारणे स्वामी नारायण करी अंबरीश एकादशी ऋषी दुर्वास आले द्वादशी वधे दुर्वास येत जाऊन अनुष्ठानासी परी लागला विलंब दुर्वासी. अंबरीश तळमळ मनी जाई अंतरी भिवूनी वेळ जाई टळूनी कैसे काय करावे. नियम तो मोडला व्रतभंग होऊन घेतले त्वरे जल साधान्य एकादशी महात्माशी आले दुर्वास नदीशी जाऊनी. मुख अंबरीशाचे अवलोकोनी म्हणे इतिसी टाळोनी आचरण कैसे केलेसी. क्रोधित दुर्वासा शाप देता झाले अंबरीशी क्षणी भगवंताचे स्मरण केले वैकुंठाहुनी भगवान निघाले. अंबरीशा संरक्षणा म्हणे भक्त प्रतिपालक नारायण करतसे मी रक्षण येई जो मज शरणा. जैसी माता धावे बालका कारण होते शापिले दुर्वास ऋषींनी जन्मशील अंबरीशा तू चौराशी लक्ष योनी तव कळवळला भगवंत मनी धावला अंबरीश भक्त कारणे म्हणे विष्णू ऋषीसी कासया काम शापिले मम भक्तासी रक्षिण मी त्यासी परी तू शाप घ्यावा माझसी. वदे रुष्टा दुर्वासी भुभार झाला अति गुंगू होई मती लक्ष्मी आपण अवतरसी भुभार तव फिटेल. म्हणे दुर्वास विष्णूस घे अवतार दहा वेळेसी भक्तजन उद्धरणासी श्री स्वामी तुझे एक समर्थ दुष्टांचा संहार करण्यासाठी सृष्टीचे रक्षणाची आनंद घेईल मी दशावतारासी भक्त विमानी मी असे. ती श्री स्वामी समर्थ शिष्य प्रताप अनंत गोगवले वीर चित्तक सार्थक सारे. श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतुरे श्री नृसिंह सरस्वती सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीषी पाख्याने नाम तृतीयोध्याय. अध्याय चौथावा. पातिव्रत तिचे भले त्रिमूर्ती अवतरले अनुसया गृही आले थोर भाग्य अत्रि. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. सिद्धवदे नामधारकासी सांगेन आचर्य तुझसी बहु आचर्य अनुसयासे रात्रंदिन पती सेवा करतसे. दाम्पत्य दाम्पत्य आणि परमपावन झालेली शुद्ध भक्ती होती त्यासी नामधारक वदे सिद्धासी.
कथा मज निरूपिसी त्रिमूर्ती येती कैसी. अत्रि अनुसया गृही सरस्वती गंगाधर करी कथन गुरुचरित्र महान. एका श्रोते जन सावध चित्ते सिद्धुमुनी नामधारक संवाद होतसे. सरस्वती गंगाधर एकतसे आनंदुनी लिखाण करीतसे. श्री गुरुचरित्र ब्रह्मा सप्तपुत्र उपजवे मनोमनुनी सृष्टी रचण्या त्यांची मदत होऊन घेऊन सप्तपुत्रांमधील अत्रि अनु असुनी असे तो भाग्यवंत. अनुसयेची पती भक्ती पाहुनी भई देव गगनी. चित्ती नको नको ते मनी वाटे जाईल आपुले स्व स्वर्गभूषण भुवन स्वर्गभुवन. यासी काय करावा उपाय सतोदित देवांसी भय नाही तर होईल. उपाय सांगतसे त्रिमूर्तीसी त्वरे त्रिमूर्ती निघाले. व्रतभंग अनुसयाचे करुणी म्हणाले. भिक्षुनी वेश घेऊन आले. अनुष्ठानासी गेले होते अत्रि ऋषी. म्हणती त्वरे घ्यावे अन्न होऊनिया नग्न होते अनुसयेसे अंतर्ज्ञान जाणिले परीक्षा पाहणे त्रिमूर्ती आले. करुणी स्मरणा पतिदेवाचे चरणा ही माझी बालके जाण तव ती बालके होऊन घेती लोळण. अत्रि वनातून आले त्रिमूर्ती त्यांनी ओळखिले म्हणती जीवन धन्य झाले. विनवी ऋषी राहावे आता घरी. ब्रह्मचंद्र झाला विष्णू दत्ताची अवतरला. महेश दुर्वास नाम ते पक्के प्रख्यातीला. आश्चर्य ऐसे घडले की श्री इति श्री स्वामी समर्थ शिष्य प्रतापानंद गोगावले वर चित्तक सार्थक सारे. श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतुरे श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामक धारक संवादे अनुसयोपाख्याने नाम चतुर्ध्याय. अध्याय पाचवा. पतिव्रतेसी पुत्र झाला श्रीपाद श्रीवल्लभ नाम प्रसिद्ध पावला. भक्तजन उद्धरणे आला. धन्य ते माता पिता. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. पिठापूर देशीचा राजा ब्राह्मण होता पळनामक जान. भार्या सुमती करी प्रति पतिव्रताचरण करी सदा अतिथी पूजन होते श्राद्ध घरी. अतिथी दत्ता आले अवतारी. श्राद्धापूर्वी अन्नदान करी प्रसन्न झाले श्री गुरु दत्तात्रय. म्हणती श्री गुरु मातेसी मागव मजसी. तव ती म्हणाली देवा पुत्र व्हावा तुझ ऐसा. माध्याने श्री दत्त येताती भिक्षा त्वरित घातली. गुरुदेव देती इच्छा असेल ती मानसी. पती व्रतेशी पुत्र झाला.
पतिव्रतेसी पुत्र झाला. श्रीपाद श्रीवल्लभ नाम प्रसिद्ध पावला. भक्तजन उद्धारणे आला. धन्य ते माता पिता म्हणती विवाहयाचा करावा. तव म्हणे समस्त माझा माता माझा धर्म जाणावा. नेम हा एकावा. क्षमा असावी पुत्रासी. बंधू त्यांचे दोन होते अंग अंधपंगुदीन. कोण करील रक्षण वृद्ध आम्ही थकलो जाण. कळवळले श्रीपाद एकूण कृपादृष्टी बंधूवर टाकून. आली दृष्टी अनुचरण. शक्य ते शक्य करतात अशक्यही शक्य करतात स्वामी. घ्यावे आता निरोपास. जाणे असे काशीस बद्रीवन करुणी गोकर्णास भक्तिजन भक्तजन वाट पाहती. ती श्री स्वामी समर्थ शिष्य प्रतापनंत गोगावर चित्त सार्थक सारे. श्री गुरुचरित्र पतामकल्म तुलसी नृसिंह सरसपाख्याने सिद्धनामकधारक सर्वादे श्रीपाद श्री अवतार कथा नामधारक पंचमोध्याय अध्याय सहावा. लिंग झाले जड बालगणेशासी हाक मारे तीन वेळा रावणासी. यावे शिष्य शीघ्र मनसी अखेर ठेवी लिंग भूमीसी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी जगद्गुरु दत्तात्रेय ससी परिजासी गोकर्णासी कहाय महात्मा महात्मासे सिद्धपती असे गोकर्ण महाबळेश्वर स्वयंभू शिवशंकर प्रतिष्ठी लंबोदर अगाध स्नान अगाध स्थान महात्मा रावणासी माता करी शिवपूजन. मातेचे लिंग मातीचे लिंग करून माने त्यांची समाधान. नित्यक्रम तिचा ऐसा असे. रावण येऊन मातेसी नमिता म्हणे तू अभागता मज ऐसा पुत्र असता का पूजेसी मूर्तिंगा लिंग मूर्तिका लिंग. म्हणे मी असे रावण आणेन कैलास मरण कैलास रमण करुणी गुणागान घेऊन येईल त्यांसी. आपुल्या वीस बाहूंनी कैलासासी हलवून टाके टाके पर्वत उपटूनी गेले सप्त सप्तपाताळ आदळूनी. म्हणे अर्प अर्पणा प्रतापासी प्रलय केसा केलासी डगमगते मुळासी काय घडते कळे चिना. भोले शिवशंकर वदे अपर्णासी चिंता न करी तू मानसी. सांगेल मी रावणासी थांबव खेळा आता मग काय करी लंकेश्वर छेदी आपुले शिर. करे त्यासी विना तत्पर गाई सप्त सप्तस्वर गातेसी रावण छत्तीस रागेसी पाहुनी त्यांच्या भक्तीसी आदिनाथ प्रसन्न. चित्तेसी वर देई दहा दशानन म्हणे रावण शिवासी काय तीन वर्ष त्याची पूजा करता माझे स्वरूपा लंकाची कैलास तुम्हासी तू नये तुझे नगर तो नको ठेवू भूमीवर होशील तुझी मृत्यू तुझी. नारद तवे निघाला इंद्रभुवनी आला. जैन भोळ्याने सांगू लागला भयभीत झाला तिची जाईन.